काही काही वेळेस माणसाची बुद्धी चालणं बंद होऊन जातं. माणसाला कळत नाही की आता काय करायला पाहिजे बुवा. आणि म्हणजे हे सगळं कधी थांबणार, कधी थांबणार हे सगळं? आणि म्हणजे खूप असं माणसाचं रक्त असं आतून सळसळून येतो आणि कधी कधी माणसाला स्वतःची चीड यायला लागती की मी काही करू शकत नाही ह्या गोष्टींना, जे आजूबाजू घडतंय. आपण बघतो वारंवार वारंवार समाजामध्ये रेप केस घडतात, बलात्कार केले जातात. आजच्या तारखेत स्त्री कुठेच सेफ नाहीये, कुठे म्हणजे कुठेच सेफ नाही. ना देवाच्या मंदिरात सेफ आहे, ना स्वतःच्या घरात सेफ आहे, ना ती तिच्या वर्क प्लेसवर सेफ आहे, ना शाळेत जाणाऱ्या मुली शाळेमध्ये सेफ आहे, कुठेच सेफ नाहीये. तर हे असं कितपर्यंत चालणार? तुम्हाला सगळ्यांना कल्पना असेलच, कोलकातामध्ये डॉक्टर रेप केस, जे की सगळं जग तिला जस्टिस मिळावा, न्याय मिळावा म्हणून रस्त्यावर उतरले आणि न्यायाची मांग करताय की एक डॉक्टर 31 वर्षाची, जी की पेशंटला सेवा देत होती, लगातार ती 35-36 तास ड्युटी करत होती आणि थोडा वेळासाठी ती रात्रीची वेळ होती, आराम करायला म्हणून एका सेमिनार हॉलमध्ये चेअरवरती डोळे बंद करून बसलेली असताना एका पुरुष तर म्हणणारच नाही मी, एका नराधमाने तिचा बलात्कार केला, तिचा चष्मे फोडून तिच्या डोळ्यामध्ये त्या काचा गेल्या, तिच्या चेहऱ्यावर अनेक प्रकारचे जखम मिळाले, तिचे लेग जे आहे ते 90 डिग्री म्हणजे इतकं तिचं पेल्विक हे तोडण्या फोडण्यात आलं, तिच्या शरीरावर अनेक ठिकाणी जखमा दिसल्या, खूप तिचं रक्त वाहत होतं सगळीकडून, तोंडातून, ओठांतून ब्लेड मारलेले होते तिच्या बॉडी पार्टवर. म्हणजे इतकी अमानुषता त्या प्रकरणामध्ये करण्यात आली आणि अजूनही त्याचं नेमकं काय घडलं तो प्रकार आणि किती लोक त्याच्यामध्ये गुन्हेगार आहे हे सिद्ध होत नाहीये. जबकी हे 9 ऑगस्टला रात्री घडलेली घटना आहे, जी की खूप म्हणजे खूप भयानक आहे. आपण प्रत्येकजण जेव्हा हे प्रकरण ऐकतो पूर्णपणे तर आपल्या अंगावर अक्षरशः शहारे येतात की इतके नराधम ह्या जगामध्ये आहेत आणि ते मोकळे सांडसारखे फिरताय आणि का वारंवार वारंवार ह्या घटना घडताय, ह्या कुठेतरी थांबल्या पाहिजे. ह्या सगळ्या ह्याच्यामध्ये सगळीकडे मी जसं म्हटलं, लोक रस्त्यावर उतरले, न्यायाची मांग करताय, हे सगळं चालूच आहे. माझ्या कानावर एक अशी घटना आली की मुंबईच्या जवळ जे बदलापूर आहे त्या बदलापूरमध्ये एका शाळेमध्ये एक 3 वर्ष आणि 8 महिन्याच्या मुलीवर वाईट प्रकार घडण्यात आला. एका 3 वर्ष आणि 8 महिन्याच्या मुलीवर, विचार करा, म्हणजे आपल्याला विचार सुद्धा करवत नाही. दोन छोट्या चिमुकल्या, एक 4 वर्षाची आणि एक 3 वर्ष आणि 8 महिन्याची मुलगी त्या शाळेमध्ये सफाई कामगार करणारा जो होता नराधम, त्याने त्या मुलींवर अत्याचार केले. आणि त्या 3 वर्ष आणि 8 महिन्याच्या मुलीला काय कळणार आहे? त्या मुलीने घरी जाऊन आईला जेव्हा तिने सांगितलं की सूच्या ठिकाणी मला मुंग्या चावताय आणि म्हणून डॉक्टरकडे आई वडील जेव्हा तिला घेऊन गेले आणि तेव्हा ही सगळा प्रकार लक्षात आला, तर तिथे लोक बदलापूरमध्ये शाळेवर दगडफेक केली, अनेक अनेक प्रकार घडताय, न्याय मागताय, फाशीची शिक्षा द्यायला सांगताय. म्हणजे असं काही काही वेळेस डोकं सुन्न होऊन जातं, काहीच कळत नाही. निर्भया प्रकरण आपल्याला सगळ्यांना माहिती आहे, त्याला न्याय मिळवण्यासाठी 7 ते 8 वर्ष लागली. निर्भयाला न्याय मिळवून देण्यासाठी 7 ते 8 वर्षाचा कालावधी लागला. चला, निर्भयाच्या वेळेस अनेक लोकांनी काय काय मुद्दे मांडले. ती तिच्या मित्राबरोबर गेलेली होती, मुली असे कपडे घालतात, तसे कपडे घालतात, मुलींना दोष दिले जातात. पण ही डॉक्टर, तिने तर काही छोटे कपडे घातले नव्हते, ना ती तिच्या बॉयफ्रेंड बरोबर फिरायला गेली होती, ना ती कोणाला उत्तेजित करणारे असे काही तिने तिची वेशभूषा केली होती. तरीसुद्धा तिला कशामुळे असं या प्रसंगाला तोंड द्यावं लागलं, याचं उत्तर आहे का कोणाकडे? आणि हे किती दिवस चालू राहणार आहे? अजून थोडे दिवसापूर्वी आपण सर्वांनी का एका महिलेवर देवाच्या मंदिरामध्ये अत्याचार झाला. भगवंताच्या समोर लोक पाप करायला चुकत नाही, भगवंताच्या समोर. हे जे असे नराधम आहे, जे असे अत्याचार करता, वासनेच्या नजरेने जे मुलींकडे बघता, त्यांना इतकी भयानक शिक्षा व्हायला पाहिजे, इतकी भयानक शिक्षा व्हायला पाहिजे की कुणी डोक्यामध्ये अशी कल्पना सुद्धा नाही करू शकलं पाहिजे. अशी काही करण्याची कुणाच्या डोक्यात कल्पना सुद्धा नाही आली पाहिजे. आणि मी तर या मताची, लोक फाशीची मांग करता, पण मला असं वाटतं अशा नालायक लोकांसाठी फाशी ही खूप छोटी शिक्षा आहे. इतकं सहजासहजी मृत्यू ते डिझर्व नाही करत. फाशी नाही, त्यांना इतकं तळतळून त्यांना मृत्यू दिला पाहिजे. जिथे त्यांनी अत्याचार केले, ज्या व्यक्तीवर त्यांनी अत्याचार केले, त्या व्यक्तीच्या कुटुंबियांना तो अधिकार देण्यात आला पाहिजे. त्या नराधमाचे पण तेवढेच हाल केले पाहिजे, तेवढे त्याच्यापेक्षा 100 पटीने जास्त हाल करून त्याला मृत्यूदंड दिला पाहिजे. आणि ते पब्लिकली दाखवलं पाहिजे. म्हणजे लोक अक्षरशः जे असे घाणेरड्या प्रवृत्तीचे लोक असतील त्यांना ते बघून अक्षरशः थरकाप उडाला पाहिजे की असा गुन्हा करणाऱ्याला अशा प्रकारची शिक्षा दिली जाते. अशी शिक्षा दिली पाहिजे की ती शिक्षा बघितल्यानंतर लोक घाबरले पाहिजे आणि अशा प्रकारचा गुन्हा करायची कोणीच हिंमत नाही केली पाहिजे. तेव्हा कुठंतरी ह्या सगळ्या प्रकरणांना आळा बसेल. आपण वारंवार वारंवार बलात्काराच्या गोष्टी ऐकत असतो. मागे आपण एका डॉक्टरचाच हैदराबादमधला एक किस्सा आपण ऐकला होता की ती डॉक्टर रात्रीच्या वेळेस मैत्रिणीच्या लग्नाला गेली होती, तिच्यावर सुद्धा बलात्कार झाला आणि तिची देखील हत्या करण्यात आली. वारंवार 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 ह्या घटना घडता आणि फाशीची शिक्षा मिळून सुद्धा असे नराधम या जगामध्ये आहे संजय सारखे, ज्याने त्या डॉक्टरचा बलात्कार करून तिची हत्या केली. आणि त्या गोष्टीला 9 ऑगस्टला ती घटना घडली, एवढे दिवस झाले, 8-10 दिवस होऊन गेले, तरी सुद्धा अजूनही हे नीट त्याचा तपास लागत नाहीये. कारण की जे सिमेन्स तिच्या प्रायव्हेट पार्टमध्ये निघाले ते एका व्यक्तीचे नसूच शकता असं डॉक्टरांचं म्हणणं आहे. मग का एवढे दिवस झाले तरी पण अजून उघडकीस का नाही आलंय की त्या प्रकरणामध्ये नेमके किती आरोपी होते किंवा जे संशयित आरोपी आहे, जे त्या हॉस्पिटलच्या CCTVमध्ये दिसत आहेत, त्यांना पण अजून का अरेस्ट करण्यात आलेलं आहे? का ह्या सगळ्या प्रकरणांमध्ये मोठे मोठे लोक इन्व्हॉल्व असतात? का ते हॉस्पिटल नेक्स्ट डे तोडण्यात आले, सबूत मिटवण्याचा प्रयत्न करण्यात आला? कधी त्या चिमुरड्यांवर अत्याचार करणारा कुठल्या तरी पक्षाचा होता, त्याचा जो आधीचा पास्ट होता तो खराब होता, तरी सुद्धा त्याला अशा लहान मुलांच्या शाळेमध्ये कर्मचाऱ्याची नोकरी देण्यात आली का तर तो कुठल्या तरी पक्षाचा होता. तर का राजकारणातले लोक या सगळ्या गोष्टींना सपोर्ट करतात? कुठं कोणी ॲक्सिडेंट करतं, कोणी बलात्कार करतं आणि त्यांची जर वरपर्यंत पोहोच असली तर ते सहजासहजी वाचून जाता किंवा जेवढं त्यांना वशील लावता येईल तेवढा लावण्याचा प्रयत्न करता आणि शिक्षेपासून वाचण्याचा प्रयत्न करता. तर प्रत्येकाच्या घरामध्ये स्त्री आहे, तुमच्या घरामध्ये आई आहे, तुमच्या घरामध्ये बायको आहे, मुलगी आहे, बहीण आहे. एक असं घर नाही की ज्या घरामध्ये स्त्री नाही. म्हणून जिथे कुठे कुठल्या स्त्रीवर अत्याचार झाल्यानंतर प्रत्येकाला असं का नाही वाटलं पाहिजे की ह्या माझ्याच घरातल्या स्त्रीवर, माझ्याच घरातल्या मुलीवर, बहिणीवर हा अत्याचार झालाय आणि याच्यासाठी मी लढलं पाहिजे आणि या स्त्रीला, या माझ्या बहिणीला, मुलीला न्याय मिळवून देण्याचा प्रयत्न मी केला पाहिजे, असं प्रत्येकाला का नाही वाटत? तर मला असंच म्हणायचंय की हे जे असे नराधम असताना त्यांना इतकी म्हणजे इतकी भयंकर शिक्षा देण्यात आली पाहिजे. जसं मी म्हटलं, मला असं वाटतं की अशा नराधमांना फाशीची शिक्षा म्हणजे माझ्या मते खूप छोटी शिक्षा आहे. फटकन मृत्यू नाही दिला पाहिजे, त्यांना सुद्धा खूप तळतळवलं पाहिजे. त्यांनी जेवढा वेदना दिलेल्या आहे समोरच्या व्यक्तीला, त्याच्या 100 पट वेदना त्यांना दिल्या पाहिजे आणि असं त्यांना शिक्षा झाली पाहिजे की परत कुठली व्यक्तीने तसं काही करण्याचा विचार देखील नाही केला पाहिजे. अतिशय दुःखाची ही गोष्ट आहे की आजच्या तारखेत स्त्री कुठेच सेफ नाहीये, कुठेच सेफ नाहीये. मी जसं म्हटलं ना, ती स्वतःच्या घरात ना मंदिरात ना शाळेत ना बाहेर कामाच्या ठिकाणी कुठेच सेफ नाहीये. याच्यासाठी खूप ठोस असे पावलं उचलणं खूप गरजेचं आहे. कायद्यामध्ये असे नियम तयार झाले पाहिजे, इतके कडक, इतके कडक की चुकून सुद्धा असा काही अपराध करण्याची कोणी हिंमत काय पण कल्पना सुद्धा नाही केली पाहिजे. अशी मी माझ्या वतीने शासनाला आणि तुम्हाला सगळ्यांना विनंती करते की आपल्याकडून जे पण शक्य होईल आपण प्रयत्न केले पाहिजे की जास्तीत जास्त कठोर शिक्षा अशा नराधमांना मिळाली पाहिजे. मग तो कलकत्ता केसमधल्या डॉक्टरवर रेप करणारा तो संजय असो किंवा ह्या चिमुरड्यांवर, बदलापूरच्या शाळेत चिमुरड्यांवर अत्याचार करणारा तो सेवाकर्मी असो, असा कुठलाही नराधम असो, त्याला अशी ही शिक्षा मिळालीच पाहिजे. आणि मी तर असं सांगेल, ज्या कुठल्या घरांमध्ये जेव्हा मुलं छोटी मोठी अशी काही चूक करता आणि आईच्या किंवा कुटुंबियांच्या हे लक्षात येत असेल की आपल्या घरातल्या पुरुषाची, मग तो नवरा असेल, मुलगा असेल, भाऊ असेल, कोणी असेल, त्याची वृत्ती अशी आहे, तर वेळीच त्याच्यावर कारवाई करा, त्याच्यावर उपचार करा, नाहीतर त्याला पोलिसांच्या स्वाधीन करा. उद्या तो एक मोठा अपराधी होण्याच्या आतच, छोटं असतानाच त्याच्यावर कारवाई करा, तरच कुठेतरी तुमच्या मुली, तुमच्या बहिणी, तुमच्या आया सेफ राहू शकशील याचा विचार करा. कारण की मी जसं म्हटलं, प्रत्येक घरात मुलगी आहे. गांभीर्याने विचार करा आणि कडक पाऊल उचला आणि कठोर शिक्षा यांना मिळेल याचा सर्वांनी प्रयत्न करा, अशी मी सर्वांना प्रार्थना करते.